नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर रोडवरती जे पैसे सापडलेले दिसतात ते पैसे उचलले पाहिजे की नाही उचलले पाहिजे, त्याच्याने आपल्या घरी दरिद्रता येते की लक्ष्मी येते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि कोणाला सिक्का सापडते किंवा नोट सापडते तर याचं शुभ असते की अशुभ असते हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुरुवात करूया. रस्त्यात पडलेले पैसे घेणे शुभ की अशुभ, ते उचलण्यापूर्वी या 5 गोष्टी जाणून घ्या. आपल्याला बऱ्याचदा रस्त्याने चालताना रस्त्यात पैसेही पडलेले दिसतात. त्यावेळी काही जण ते पैसे उचलून स्वतः जवळ ठेवतात तर काही जण उचलत नाही. मग त्यावर पडलेले पैसे सापडल्यास ते शुभ आहे की अशुभ, तसेच ते पैसे उचलावे की नाही हेही जाणून घेऊयात. अनेकदा आपण चालताना रस्त्यावर एखादं नाणं किंवा नोट दिसते, म्हणजे रस्त्यावर पडलेले पैसे दिसतात. जेव्हा असे घडते तेव्हा बरेच लोक या पैशाचे काय करावे याबद्दल गोंधळलेले असतात. काही लोक ते उचलतात आणि स्वतः जवळ ठेवतात, तर काही लोक गरजू लोकांना देतात किंवा मंदिरात दान करतात. पण प्रश्न असा उद्भवतो, रस्त्यावर पडलेले पैसे उचलावेत का? रस्त्यात पैसे सापडणे शुभ असते की अशुभ जाणून घेऊयात. रस्त्यावर पडलेले पैसे, विशेषतः नाणी सापडणे हे खूप शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की रस्त्यावर नाणे सापडणे हे तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद दर्शवते. म्हणूनच जर तुम्ही परिश्रमपूर्वक काम केले तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. चीनमध्ये पैसे किंवा नाणी केवळ देवाणघेवाणचे साधन म्हणून पाहिले जात नाहीत, तर ते सौभाग्याचे प्रतीक देखील मानले जातात. रस्त्यात सापडलेले पैसे उचलावे की नाही? जर तुम्हाला रस्त्यावर पडलेली नोट किंवा नाणे आढळले तर तुम्ही ते ताबडतोब उचलले पाहिजे. हे तुमच्या भविष्यासाठी एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ देव तुमच्या सोबत आहे आणि तुम्हाला त्याचे आशीर्वाद मिळत आहेत. ही नोट किंवा नाणे इतर कोणालाही दान करू नये. तुमच्या पाकिटात किंवा पर्समध्ये वेगळे ठेवून द्यावे, जेणेकरून चुकून खर्च होणार नाही. दैवी शक्तीचा आशीर्वाद. जर तुम्हाला रस्त्यावर 1 रुपया, 5 रुपया किंवा 10 रुपयाचे नाणे सापडले तर ते ऊर्जा आणि दैवी शक्तीचे प्रतीक समजा. नाणी धातूपासून बनलेली असतात आणि धातू दैवी शक्तीचे प्रतीक आहे. म्हणून जर तुम्हाला नाणे सापडले तर समजून घ्या की देवीचा तुमच्यावर आशीर्वाद आहे. महत्त्वाच्या कामासाठी कुठेतरी जात असाल तर, तसेच वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी कुठेतरी जात असाल आणि त्यावेळी तुम्हाला वाटेत एक नाणे किंवा नोट पडलेली आढळली तर ते तुमच्या कामात नक्कीच यश मिळेल याचे लक्षण आहे.
जर तुम्ही कामावरून घरी परतत असाल आणि तुम्हाला वाटेत पैसे पडलेले आढळले तर हे लक्षण आहे की तुम्हाला लवकरच आर्थिक फायदा होणार आहे. मंदिरात दान करा किंवा जर तुम्हाला रस्त्यावर पैसे पडलेले आढळले आणि तुम्हाला ते स्वतः जवळ ठेवायचे नसतील तर ते मंदिरात दान करा किंवा कोणा गरजू व्यक्तीला देऊन टाका. जर तुम्हाला रस्त्यावर पडलेले नाणे आढळले तर ते लवकरच तुम्ही काही नवीन काम सुरू करू शकता आणि या कामात तुम्हाला यश आणि पैसा दोन्हीही मिळेल असाही त्याचा अर्थ होतो.